नमस्कार. पौड रोड ते सहजानंद रोड म्हणजे आशिष गार्डनपर्यंत आम्ही आपला एक डी पी रोड झालेला आहे आणि त्या रस्त्याला नाव कुठलं द्यावं हा जेव्हा विषय आमच्या डोळ्यासमोर आला तेव्हा आमच्या डोक्यासमोर एकच नाव आलं की महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी पथ. आणि त्यांचं नाव देऊन त्या रस्त्याला आम्ही एक चांगल्या प्रकारचं नाव दिलं असं एक आम्हाला समाधान आहे. आणि त्याच ठिकाणी हा पूर्ण डोंगर होता पूर्वीचा आणि डोंगरामधनं हा रस्ता निघालेला आहे. त्या डोंगरावरती आम्ही थोडंसं प्रकल्प करून त्या ठिकाणी पॅव्हिलियन बनवलं की नागरिकांना त्या ठिकाणी बसता येईल. या रस्त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते हा रस्त्याचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही नानासाहेब धर्माधिकारी पथ हे जे नाव आम्ही दिलं त्याच्या समोरच्या बाजूला जी भिंत आहे त्या ठिकाणी संजय इंग्लिश मिडियम स्कूल आहे, ती पूर्ण भिंत आम्ही एक सजवतोय आणि त्या ठिकाणी काही धबधबा असेल त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचं एक वर्कआउट एक आर्ट त्या ठिकाणी बनवणार आहे. म्हणजे लोक ह्या बाजूला बसतील आणि समोरच्या बाजूला पाहतील, चांगला एक धबधबा पाहतील, एक चांगल्या प्रकारचा चौक त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचा आमचा प्रयत्न आहे, आमचा मानस आहे. धन्यवाद.